B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस विरोधकांनी चांगलाच गाजवला. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आक्रमक होत विरोधकांनी गळ्यात कापसाच्या माळा घालून विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संबंधीचा मुद्दाही उपस्थित केला. नागपूर इथं सोमवारपासून राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालंय. अधिवेशनाचा कालावधी कमी ठेवल्याबद्दल पहिल्या दिवशी विरोधकांनी सरकारला जाब विचारला. आज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. विरोधकांनी गळ्यात कापसाच्या माळा घालून विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं, तसंच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला. ज्येष्ठ सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांच्यावर भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी कारवाईची मागणी केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात विविध मुद्द्यांवर खुलासा केलाय. यामध्ये फलटण इथल्या एका महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणी त्यांनी निवेदन दिलं. या प्रकरणाची एस I T चौकशी केली जाईल असंही जाहीर केलं. लाडकी बहीण योजनेचा वारंवार उल्लेख करणाऱ्या आमदार अभिमन्यू पवार यांचीही नामदार फडणवीस यांनी चांगलीच कान उघाडणी केली. लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, अन्यथा घरी बसावं लागेल असा स्पष्ट इशारा नामदार फडणवीस यांनी दिला.